या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील. सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे, इतरही व्यवहार केल्या जाईल. विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र, भारत गॅसची eKYC, railway तिकीटसह सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे. आमचा पत्ता: दुंड्याबाबा मंदिर जवळ, केदार चौक, वरुड. वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये प्राध्यापक साळुंके यांचा प्रचार दौरा. प्राध्यापक साळुंके या वंचितच्या उमेदवारातर्फे घेण्यात आल्या गृहभेटी. वंचितचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक साळुंके यांच्या प्रचारासाठी जीवाचं रान करणाऱ्या कार्यकर्ते एकीकडे, तर पूर्वाश्रमीचे वंचितमध्ये असलेले सुशील वेले कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज पसरवत असल्याचा आरोप तालुका अध्यक्ष डोंगरे यांनी केलाय. बघूया याविषयी ते काय म्हणाले.
जय जय भीम, जय शिवराय, अस्सलाम वालेकुम. मी रवींद्र डोंगरे, वंचित बहुजन आघाडी वरुड तालुका अध्यक्ष. मी सर्वांना वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी सदस्यांना निवेदन करतो की माननीय सुशील भाऊ बेले हे पक्षविरोधी कार्यवाहीमध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी 1.5 वर्षाआधीच यांना पक्षातून निष्कासित केलेले आहे. करिता यांचा वंचित बहुजन आघाडीशी तीळ मात्र संबंध नाही. जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्राध्यापक साळुंके वरुडच्या दौऱ्यावर असताना आमच्या प्रतिनिधीने त्यांची भेट घेतली. बघूया ते काय म्हणाले.
मी प्राध्यापक राजेंद्र साळुंके, वंचित बहुजन आघाडीतर्फे लोकसभेला उभा आहे. माझा अजेंडा एकच आहे की संविधान वाचवणे. लोकशाही वाचली पाहिजे तरच देश वाचेल. आणि हे जे दोन उमेदवार तगडे असे तुम्ही बोलले, तर हे धनशक्तीचे सर्व उमेदवार आहे आणि धनशक्तीविरुद्ध माझी जनशक्ती असा माझा लढा आहे. माझा ही उमेदवारी डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे मला मिळाली आहे. याच्यामध्ये मी हा एक जाहीरनामा लिहिलेला आहे. या जाहीरनाम्याच्याद्वारे मी लोकांपर्यंत पोचत आहे, कारण की हा जाहीरनामा जर मी पूर्ण करू शकलो नाही तर मी खाली दोन ओळी लिहिलेल्या आहेत, त्या फार महत्त्वाच्या आहे. माझा पहिला प्रश्न म्हणजे पहिला जाहीरनाम्यात माझा असा आहे की मी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, कारण की शेतकऱ्यांची लूट सुरू आहे, कारण की शेतकरी जर सुखी झाला तर देश सुखी होईल आणि रोजगार मिळाला तर, नोकऱ्या जर मिळाल्या तर बेरोजगारी राहणार नाही आणि सर्व घटकांना सांभाळून घेतलं जाईल. आज हे सरकार जे 10 वर्षापासून आहे हे सरकारने 10 वर्षात ह्या मतदारसंघात कोणत्याही प्रकारचे कामं केलेले नाही. यासाठी मी एक शिक्षण क्षेत्रातला व्यक्ती असून मला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही. मी लोकांचे मला हे हाल बघवले गेले नाही, शेतकऱ्यांचे हाल बघवले गेले नाही, बेरोजगारांचे हाल बघवले गेले नाही. तर आपण ह्या कापसाला 20 ते 25 हजार भाव देऊ शकतो, सोयाबीनला 10, 15 ते 20 हजार रुपये भाव देऊ शकतो आणि हे सहज शक्य आहे. माझी कैफियत रस्त्यावर कोणी मी मांडली तरी माझं कोणी ऐकत नाही. त्यासाठी सत्ता फार आवश्यक आहे आणि जर मी हे लोकसभेत मांडलं तर शेतकऱ्यांचा प्रश्न मी पहिले मांडेल, बेरोजगाराचा प्रश्न मी दुसऱ्यांदा मांडेल आणि तिसरा प्रश्न मी महिला सशक्तीकरणाचा मांडेल, विद्यार्थ्यांचा मांडेल. जे या 10 वर्षात या खासदारांनी नाही केले आणि आता जे दुसरे उमेदवार आहे, दलबदलू उमेदवार आहे. दलबदलू उमेदवार कसे एका रात्री दुसऱ्या पक्षात, दुसऱ्या तिकीटसाठी दुसऱ्या पक्षात. ह्या राजकारणाचा कंटाळा आला म्हणून मी बाळासाहेबांचा सैनिक झालो आणि ह्या लोकसभेसाठी मी लोकांसमोर आलेलो आहे. आणि जर मी यशात यशस्वी राहिलो तर मी हे सर्व प्रश्न माझ्या जाहीरनाम्यात जेवढे दिलेले आहे तेवढे मी मांडल्याशिवाय राहणार नाही. आणि जर मी हे करू शकलो नाही तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईल, यासाठी मी मागे पुढे पाहणार नाही.
आपल्यासोबत स्थानिक वंचितचे मनोजभाऊ लांडगे आहेत, सौरभभाऊ मानकर आहेत. प्राध्यापक राजेंद्र साळुंखे यांच्या विजयासाठी पुढची काय तुमची तयारी आहे?
पण आता साहेब स्वतः वर्धेवरून वरुडला आले आणि जी प्रचार यंत्रणा आहे, आमचा 23 तारखेला एक रोड शो आहे. साहेब स्वतः त्या रोड शोला हजर राहणार आहे आणि आमचे जे अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष रवी डोंगरे आणि सौरभदादा मानकर यांच्या नेतृत्वामध्ये रोड शो करणार आहोत. त्या रोड शोद्वारे आणि प्रत्येक गावागावात आम्ही स्वतः गाड्या करून, स्वतःच्या खर्चानं गाड्या करून साहेब जे निर्देश देतील त्या निर्देशानुसार आम्ही गावागावात मतदारापर्यंत पोहोचू आणि लोकांनाही पटवून देऊ की आपली ही लढाई स्वाभिमानाची लढाई आहे, आपली ही लढाई लोकशाही वाचवण्यासाठी आहे, आपली ही लढाई संविधान वाचवण्यासाठी आहे. संविधान वाचला तर देश वाचेल, हे आम्हाला लोकांना पटवून द्यावं लागेल.
वंचितचे उमेदवार प्राध्यापक साळुंखे ज्यांनी आपल्याला शेतकऱ्याच्या सन्मानार्थ अत्यंत सुबक असा जाहीरनामा इथे प्रसिद्ध केलेला आहे, तसेच संविधान वाचवण्यासाठी ते या मैदानात धनशक्तीच्या उमेदवाराविरुद्ध लढणार आहे. तसेच त्यांचा जाहीरनामा ते पूर्ण न करू शकल्यास 1.5 ते 2 वर्षामध्ये राजीनामा देणार असे सुद्धा त्यांनी यावेळीस त्यांच्याच जाहीरनाम्यामध्ये वचन आपल्याला एक दिलेलं आहे. पाहत राहा SD Maharashtra news, Soham news. Cameraman Rahul जाधवसह swapnil ajankar, Warud.